दोन एस टी बसेस गायब झाल्या, त्यांचा पत्ता लावण्यासाठी हे बघा, हे एक मॅग्नेट आहे.
एन डी आर एफ का ही नाव पलट गया और जो जवान थे वो पानी में बहने लगे.
दुर्घटनेतील पहिला मृतदेह हाती लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय.
हरिहरेश्वरला दुसरा मृतदेह सापडल्याची माहिती हाती येते.
नमस्कार, मी अश्विन बापट. दुपारचे तीन वाजता आहेत, आपण बघतोय ABP MAJHA. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे महाड दुर्घटनेसंदर्भातली. तब्बल चाळीस तास उलटल्यानंतर आता सावित्री दुर्घटनेतले मृतदेह हाती लागलेले आहेत, तर दोन मृतदेह बचाव पथकाच्या नजरेस पडले आहेत. दादली तर गुहागरहून मुंबईकडे जाणाऱ्या तवेरा गाडीतल्या दोन मृतदेहांची ओळख पटली आणि केंबुर्लीजवळ संपदा वाजे तर हरिहरेश्वरजवळ शेवंती मिरगळ यांचा मृतदेह सापडला. त्यामुळे आतापर्यंत एकूण सहा मृतदेह सापडल्याचं कळतंय. आशिष घरत आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी. आशिष, काय अपडेट्स या संदर्भातले?
आतापर्यंत आणखीन दोन मृतदेह मिळालेले आहेत, ज्यामध्ये एक दादली च्या खाडीमध्ये एक मृतदेह मिळालेला आहे. आवेद चौगुले म्हणून आहे, हा वीस ते बावीस बावीस वर्षाचा तरुण आहे, त्याची बॉडी मिळाली होती.
हम्म
आणि त्या पाठोपाठ आता केंबुर्लीच्या परिसरात पुन्हा एकदा आणखीन एक बॉडी मिळाली आहे. पांडुरंग घाग म्हणून हा व्यक्ती आहे, ज्याचं ज्याची बॉडी या केंबुर्लीच्या परिसरात मिळाली आहे. या अगोदर केंबुर्लीच्या परिसरात आणखीन एक बॉडी मिळाली होती, जी महिलेची बॉडी होती, ती बॉडी सुद्धा त्याच केंबुर्लीच्या परिसरात मिळाली.
हम्म
त्याच ठिकाणी त्याच परिसरात ही दुसरी बॉडी सुद्धा मिळालेली आहे. अश्विन.
आशिष, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा एकूण सहा मृतदेह आतापर्यंत मिळालेले आहेत आणि त्याच्यातल्या दोन मृतदेहांची ओळख आता पटलेली आहे, जे नव्याने सापडलेले आहेत.